हनुमान शांती ब्रह्म एकनाथ पार्वती पते शिव हर हर महादेव. अवधूत चिंतन गुरुदेव धारेश्वर भगवान की जय.
श्रीराम नामाचा प्रताप, पापे निर्दळती कल्प. माझे तव माझे अल्प, मी निष्पाप श्रीरामे.
असो, या ठिकाणी कथेचा भाग एक पिरियड झालेला आहे. जगाची आई, जगाची माता, तुमची आमची सीता माता, गंधरूपी कावळा स्वर्गातून आलेला आहे. अभिलाष केला माझ्या आईच्या संग आणि तिन्ही पाताळा स्वर्गात मर्त्यलोकात हिंडला, पर्याय नाही. नारदानं सांगितलं, बाबा ज्यानं काळी हाणली त्याला शरण जा, तू मुक्त होशील. आणि तो कावळा आला आणि प्रभू रामचंद्राच्या पाया लोटांगण सांगितलं, रामा मी अन्याय केलेला आहे. गुळ खायचा का? घ्या ना वाटी. असं या ठिकाणी आणि त्या प्रभू संघ कावळ्याचा संवाद झाला. प्रभूनं सांगितलं, बाबा सांगतो, पण कागरूपी गंधरूपी कावळा म्हणतोय, रामा मी काहीतरी कुठंतरी ऐकिल तो की तुमचं नाव घेतल्यानंतर कोटी पाप जळून जाते. इथपर्यंत त्या कावळ्याचं प्रभू रामचंद्राचं बोलणं आहे. आई साहेबाला दया आली, काय म्हणले चला.
श्रीराम नाम स्मरता वाक्य पोटी, कल्प कल्प कल्पशा होय कोटी.
वा.
तो श्रीराम देखता दृष्टी, पापाची दोष.
ऐका बाबा, जगाचा मालक आहे, जगाचा चालक आहे. अरे ज्याचे मुंगीपासून सत आहे त्या भगवंता संग तो गंधरूपी कावळा बोलू लागला. अहो त्याच्या मुखामध्ये श्रीरामाचं नाव आहे. अहोरात्र घेतो, अरे कोटी कुळांचा उद्धार होतो, कोटी पाप नाहीसे होते, तो सगळ्या जगात पूज्य होतो. आणि प्रभू माझा अपराध क्षमा करा. माणसं सुद्धा म्हणते, देवा ए माझ्याकडून गुन्हा झाला, मी पदर पसरते. कोण म्हणतीये? अरे जन्म दिलेली आई आपल्या मुलाकडून जर गुन्हा झाला तर आई सगळ्याच्या पुढे येतील, म्हणती माझ्या मुलानं गुन्हा केला, मी पदर पसरीते पदर. आई म्हणते, आई जगाची नाही आपला जन्म दिलेली. आणि त्या आईला तुम्ही ह्या तोंडानं नीट जर बोलत नसला आणि त्याला जर वायलं ठेवत असला तर देव कवा जवळ करी नाही बाबा. म्हणून या ठिकाणी कावळ्यानं त्या प्रभूचे पाय धरले आणि काय बोलले?
श्रीराम मूर्ती अंगा घाली, सगळ पाप होय.